हे एक संपलं आता. तो का इकडं आहेत का?
नमस्कार मित्रांनो, शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आपण आज आलो आहेत जोगेश्वरी पोल्ट्री फार्म, लघुउद्योग शेतीपूरक व्यवसाय, सांजा या ठिकाणी. तर आपण बघू शकता या शेतकरी दादांनी जवळपास 1000 पक्ष्यांचं मुक्त संचार कुक्कुटपालन हे असं बनवलेलं आहे. हे पूर्ण यांचं शेड आहे. हे दिवसभर ही कोंबड्या अशा बाहेर चरतात. हे ह्याचा फायदा असा होतो की बाहेर चरल्यामुळं आरोग्य चांगलं राहतं. दुसरी गोष्ट की ह्याच्यामध्ये ह्यांना खाण्याची व्यवस्था वगैरे बाहेर केलेली असते. खाली सांडलं तरी बी ते खाऊ शकतात, फीड खाऊ शकतात, गवत किंवा जे काही उगवल कीटक किडे असतील तर हे खाऊन आपलं हे निरोगी राहतात कोंबड्या, वातावरण चांगलं असतं यांना. आणि शेवग्याची काही झाडं लावलेली आहेत, हे बघा. एक मिनटं, हां मी बोलतो. हे बघू शकता आपण मित्रांनो, हे बघा, हे सगळ्या कोंबड्या आहेत. हे कोंबड्याचे सगळे तुम्हाला बघता येईल. हे 500 मुक्त कोंबड्या आहेत पूर्ण. हे खाण्याची वगैरे व्यवस्था आहे. आता मालक आले आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करू. नमस्कार. हे बघा, हां, किती आहे दादा?
हेच चालू म्हटलं.
500-700 आहेत.
बरं बरं, तर आपल्या शेतकरी बांधवाला, प्रेक्षकाला आपलं नाव सांगा की.
सचिन लोंढे, सांजा.
सचिन लोंढे, सांजा.
हं,
बरं, आपला Gauriraj7762 YouTube channel आहे.
हं,
तर या चॅनलच्या माध्यमातून आपण आपल्या शेतकऱ्याला थोडीफार माहिती देतोय की तुमचं बघून लोकांनी प्रेरित व्हावं ही अशी आमची अपेक्षा आहे.
हं, हं.
तर ही कुठल्या जातीच्या कोंबड्या आहेत?
बरोबर. कावेरी.
कावेरी. साधारणतः किती पक्षी आहेत हे?
700.
700 पक्षी आहेत. बरं, हे जागा किती स्क्वेअर फुटाची आहे?
टोटल 1 एकर रान आहे.
1 एकर रान टोटल आहे. मग ह्यातून हे थोडंसं तुम्ही याला बंदिस्त केलंय.
मग एक कप्पा केला इकडं, म्हणजे त्यांना चारा टाकलाय, तिकडे जाऊन म्हणून कप्पा केलेला.
हां, बरं बरं, हां, हे म्हणजे जास्ती त्यांनी कुठं आउट बाहेर फिरू नये त्यासाठी केलेलं आहे.
हं, हं,
बरं, आता आम्ही एक उदाहरण बघितलं, स्वतः माझं पण पोल्ट्री फार्म आहे.
हं.
तर कोंबड्याची पकं निघतात जास्ती, म्हणजे एकमेकाला ती पकं खातात,
कोंबड्या बंदिस्त असल्या एक पक्का निघतो.
बंदिस्त असल्यामुळं ती पकं खातात, म्हणजे त्यांना कॅल्शियमची पूर्तता कमी झाली.
हं. हे काय आहे, शेवगा पुन्हा मेथी घास.
ही ह्यांच्यातून त्यांचं कॅल्शियमची पूर्तता होऊ शकते.
म्हणजे एक 50% 40% तरी हिरवं लागते खाद्य सोडून.
बरं, आणि दुसरं तुम्ही ती फीड काय वापरता तुम्ही तिथं आणखी?
हं. गहू, ज्वारी ना खाद्याचं एक पोतं टाकायचं.
गहू, ज्वारी, खाद्याचं एक पोतं.
खाद्य त्यांचं एक पोतं आणि हे पुन्हा बाकीचं नाही.
बरं, त्यांचं बरं बरं, नंतर आपलं ह्याच्यावरती हे चालतंय.
हां.
बरं, ह्याच्यामध्ये मर किंवा कुठल्या रोगीचं प्रमाण काय?
मग म्हणजे ते रोग येते, जरा डोस द्यावं लागते.
हां,
आणि तो बाई आहे ते असं काय आजार व्हायला तर कमी होईल.
बर, मग हे समजा 7 दिवसाचं किंवा 21 दिवसाचा पक्षी असतो, त्यावेळेस तुम्ही कुठली काळजी घेतलेली आहे?
ह्यांचं 3 लसीकरण असते ते 7, 14, 21 आणि 28, 3-4 लसीकरण असते त्यांचं. या मग.
3-4 लसीकरण आहेत.
हां,
म्हणजे साधारणतः किती किती दिवसानंतर लसीकरण होतं एक?
7-8 7-8 दिवसाला असते.
आता हे किती दिवसाच्या कोंबड्या, किती दिवसाच्या कोंबड्या आहेत हे?
पण इकडे जाते ना 6 महिने.
6 महिन्याच आहेत.
हां, आता अंडी घालायला चालू झाली 15 दिवसात.
अंडे वगैरे घालायला चालू केले? बर, अंड्याला काय भाव?
10, 12, 11 जसं असं
म्हणजे तुम्ही व्यापाऱ्याला देता का स्वतः विकता?
तिथेच विकतात रोलला आम्ही
रोडला तुमचं विकली जाते सगळे?
जाते 100-150 निघते ती.
बर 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 बर. भविष्यात मध्ये तुमच्या हॅचरीसारखं काय प्लॅनिंग, स्वतःच प्रोडक्शन किंवा पक्षी तयार करायचं गावरांमध्ये?
तसलं नाही काय सध्या नाही.
नाही. बर, आता हे जी नगाची विक्री म्हणलं तर काय माध्यमातून तुम्ही कसं करता?
500 रुपयाला कोंबडा आणि 300-400 रुपयाला कोंबडा.
बर, केली जात. ह्याच्यामध्ये कुठले कुठले जाती असतात आता गावरांमध्ये चांगल्या?
दीपिका, सोनाली, कावेरी, पुन्हा प्युअर गावरान.
हा, सोनालीचं बी ऐकून आहेत आम्ही. बर
प्युअर गावरान पण आहे ते 50 रुपयाला.
बर, प्युअर गावरान म्हणजे आपल्या जुन्या पद्धतीचं.
जरा जास्त वाढ होत नाही ती, अंड्याची साईज पण बारीक असते.
हा हा, ते प्युअर गावरान.
पण चारा आहार एक असल्यामुळं, जाती एक असल्यामुळं जातीवर काय जास्त माझ्या हिशोबाने मोड अंडे पण चांगले.
बर बर बर. म्हणजे जे चारा सगळ्यात महत्वाचा चारा आहे त्यांना जाणारा, जे त्यांना जे खाद्य आहे त्या खाद्यावर त्यांचं अंडी घालणं किंवा ते तुमचं त्याच्यावरती अवलंबून आहे.
हां हां,
आता ही पुढे भविष्यामध्ये काय शेवगात लावणार का?
शेवगा लावलाय बघू, म्हणजे चांगलं डेव्हलप व्हायला तर वाढवीत चालायचं, नाही तर काय करत.
बिलकुल बिलकुल. आणि होणारच ना आता याला सध्या शेतीला सध्या गरजच आहे.
इकडे टाक थोडं रे, समोर जाऊ दे.
शेतीला पूरक व्यवसायाची जोडच आहे. किंवा आता गाई म्हशीचं आपण बघतोय त्या दुधाला भाव नाही.
रोडच्या कडेला आहे, अंडी जाते काय लोक येतात कोंबडं वगैरे.
होय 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 होय. आता हे आखाड महिना चालू होतोय तर ह्याच्यामध्ये कोंबडा असतात.
आखाडात काय थोडं आहे ते एक 100-150 कोंबडं मोठे, एक 100 एक कोंबडं जातील आखाडात.
काय भाव ठेवणार तुम्ही समजा कोणाला घ्यायचं असेल तर?
500-600 रुपयाला कोंबडा जाते, 2 किलो 1.75 किलोचा कोंबडा,
कोंबडा भरतो म्हणजे त्याचं कापून जरी म्हणलं तर त्याचं मटण पद्धतीने म्हणलं तर 1.25 किलो मटण अंदाजे पडू शकतं.
एक 1.25 किलो मटण, 1.25 किलो पडत
मग असं बी घ्यायचं तर 700 ते 800 रुपये किलो, ते बिन बकऱ्याचं मटण आहे, ते बी ओरिजिनल मिळेल ह्याची खात्री नाही. तर आपण आपल्या डोळ्यात एकच बघून कोंबडा घेऊ शकतो आणि त्याचं तुम्हाला खात्रीशीर मिळतो.
नाही काय सगळ्या. हां, डोळ्या अडायचं.
हो ना, होय ना. हे शेडमध्ये संध्याकाळी असतात का?
हां, संध्याकाळी रात्री सगळ्याच मध्ये मनानं जाते.
हे मनानं जातात का तुम्ही घेता? बरं, जरा शेड दाखवतो तुम्हाला मित्रांनो. या शेडमध्ये आहेत कोंबडे.
मग मध्ये पण इकडे पण लाईन.
ही व्यवस्था हे बघा, हे या दादाने अंड्यासाठी व्यवस्था केलेली आहे, बरोबर आहे. अंडी ह्याच्यामध्ये हे अंडी घालतात किंवा खाली जरी घातली तर हे असे उचलून अंडे ह्याच्यामध्ये ठेवले जातात. काही ठिकाणी बकेट लावलेत, काही छोटे छोटे कॅरेट आहेत, तर ह्याच्यामध्ये अंडी घालतात. खाली अंडी टाकलं तर फुटण्याची शक्यता असते किंवा कोंबड्या एकमेकाला फोडून खाऊ शकतात.
नाही थोडं अजून व्यवस्थित करायची आपली ती करायची सुरुवात आहे अजून.
अजून डेव्हलप करायचं आहे. हे संध्याकाळी ह्याच्यात बसतेत. हे बघा, हे बघा, हे गावरानची तुम्हाला पद्धत सांगतो मित्रांनो. गावरान बघा, जमिनीवर पेक्षा तुम्ही जास्तीत असे वर बसतं गावरान.
समजा तुम्ही आता एखादी आता ही आंब्याची झाडं आहेत, भविष्यामध्ये आंब्याची झाडं मोठी झाली तर हे झाडावर सुद्धा पक्षी बसतात. तर त्यांना इथं बंदिस्तपेक्षा त्यांना हे मुक्त संचार कधी पण या जनावरांना आवडतोच, या पक्ष्यांना आवडतोच नक्की.
हॅलो, 3-3.5 हजार रुपये.
हे पाण्याची व्यवस्था केलेली आहे, सर्व प्रकारची व्यवस्था एकदम
राखी कसं मीटर 150 रुपये मीटर म्हणजे
व्यवस्थित केलेली आहे.
बघ की गाडीवर कोंबड्या किती आहे, 17-18 फूट असेल.
तर हा साधारणतः 700 ते 1000 पक्ष्याचा मुक्त संचार पोल्ट्री फार्म सांजा येथे आहे.
नाही का आकाश
मित्रांनो, तुम्हाला गावरान कोंबडी किंवा गावरान अंडी पाहिजे असेल तर दादा तुमचा एकदा नंबर आणि नाव सांगा, फक्त पत्ता सांगा तुमच्या भाषेत.
घेतला.
हां, आपला यायचं म्हणलं जर आपल्या प्रेक्षकांना किंवा एखाद्या कस्टमरला तुमच्याकडे यायचं असेल तर त्यांनी तुमच्याकडे कसं यावं?
हां, सांज्यामध्येच आहे.
सांज्यामध्ये धाराशिवपासून किती किलोमीटर?
3-4 किलोमीटर सांजा गावात.
3-4 किलोमीटर सांजा गावापासून आहे. आपलं फॉर्मचं नाव काय आहे?
Jogeshwari poultry farm.
Jogeshwari poultry farm. तुमच्याकडे अंडी पण मिळतात, गावरान अंडी किती रुपयाला एक?
हां, 10-11 रुपयाला एक,
10-11 रुपये. सर तुम्ही जास्ती घेतले तर समजा तुम्हाला 10 रुपयाला एक मिळेल.
10 रुपयाला
आणि गावरान कोंबडं 600-500 त्याची जाडी बघून किंवा वजन बघून असं तुम्हाला अंदाजे दिले जाईल.
वजन बघून.
वजन म्हणजे काय चेकच केलं जाणार नाही. तर तुम्ही बारीक मोठं बघून 500 ते 600 रुपयापर्यंत गावरान कोंबडा. आणि कोंबडी कितीला?
कोंबडी 300-400 रुपये.
300 ते 400 रुपयापर्यंत कोंबडी या पद्धतीने तुम्ही खरेदी करू शकता. तर आता हे येणारा आषाढ महिना आहे, या महिन्यामध्ये बरेच लोक देवकार्य देवदेव करतात. तर ज्यांना कोणाला घ्यायचे असतील तर तुम्ही इथं धाराशिवमध्ये या दादांचं पोल्ट्री फार्म आहे, तर तुम्ही इथं येऊन तुम्ही जे पाहिजे ते कोंबडी तुम्ही बघून घेऊ शकता. बघा, हे आता हे सोनालोका जातीची कोंबडी आहे. आता माझ्या अंदाजे हिचं वजनच 2-1.75 किलो आहे आता माझ्या, 1.75 किलो वजन आहे.
हाय, 1.75 आहे.
बरं, ही कोंबडा का कोंबडी?
कोंबडी आहे ती.
कोंबडी आहे. बरं, ह्यातलं कोंबडा म्हणजे चपाती लाल कोंबडा, बरोबर.
लय खर्च झाला.
किती खर्च आला तुम्हाला अंदाजे?
10 लाख रुपयाचा आहे की सगळं.
10 लाख रुपये गेलेत खायला.
मग आता कंपाऊंड, शेड, कोंबड्या कोंबड्या 2-3 लाखाच्या, शेड 2-1 लाखाच्या.
हां हां, हे सगळं तुमचं नेट बीट सगळं मला. हे पिल्लू कितीला मिळत आहे आपलं गावरानचं?
ते 30 रुपयाला किलो आणलं होतं, 28-30 रुपयाला फलटण.
30 रुपयाला आणलं. कुठून मागविलं? फलटणवरून मागविलं.
6 महिने झाले बघा हे कम्प्लीट, म्हणजे 6, 7, 8 किलो खाद्य खाल्लं असेल एका कोंबडीने आतापर्यंत 6 महिने.
बरं, हे एका कोंबडीला. बरं बरं, म्हणजे यांना खाद्याचा बी खर्च आहे,
म्हणजे लोक 2-2.5 महिन्यातच विकतात का तर खाद्य दिले लागते.
खाद्य लागतंय. नाही पण नाही, बिलकुल बिलकुल नाही.
6 महिने काय उपाशी ठेवल्या तिथे का कोंबड्या?
पण आता हे अंड्याचं उत्पादन घेता येईल.
खाद्यच खाऊ घालावं.
आणि ही पक्षी बघा किती टवटवीत आणि निरोगी आहे एकदम, आणि सगळ्यांची सारखी जाडी आहे.
काय सारखी झाड्या, रोगराई नाही ना काय
हे सगळ्यात महत्वाचं हे आहे ना, हे बी पुण्याचंच काम आहे ना. आपण ह्या पक्ष्यांना किती चांगल्या पद्धतीने जगवतो तुम्ही, आणि हे आनंदी आहेत सगळे आज.
आहे का नाही. आणि जरा मार्केट आहे गावरान अंड्याला, म्हणजे बॉयलरला म्हणजे व्हॅल्यू जरा
नाही नाही नाही, बॉयलरमध्ये काय दम राहिलाच नाही ना आता. बॉयलर हे चक्कू आहे, लिंबोनी, हे जाम जांबाचं झाड, फळबाग आहे.
जांब हे फळबागच आहे.
मग आता उद्या समजा ह्याला जर फळ लागलं तर ही कोंबड्या तुमच्या
ह्याला खात कोंबड्यावर हे काय करत नाही, नाही खाल्ला आता गळून पडला आहे तर खाणारच.
नाही ना वर गेलं तर समजा एखादा खाल्ला तरी पण त्यांच्यासाठी लावलंय म्हणायचं. खाणार खाणार बरोबर. आणि त्यांच्यासाठी तर चांगलंच आहे ते, उलट त्यांना ते आहार चांगला राहील त्यांना. हे झाड आहे, हे सगळं केशर आहे का?
हा, केशर आंबा आहे.
बरं, भविष्यात एक वर्षाचा आहे.
एक वर्ष झाड आहे ते, 13-14 महिने झाले असेल जास्तीत जास्त.
वा वा, छान झाड आणलेत की. मग कितला बी झाड आणलं तुम्ही एक?
झाड तेव्हा मिळाले असेल हो एक 400-500 रुपयाला. जरा मोठ्या साईजचे लावलेले झाड आहे.
400 ते 500 रुपयाला. हां, त्याची खोली किती तुम्ही?
असेल की एक जमले हलके, सारखं पाणी लागतं. आता याला कायम ड्रीप हातरून टाकायचा.
वडिलार्जित जमीन आहे का विकत घेतला?
नाही, जमीन दुसऱ्याची, आपली नाही.
असं आहे का? मग ती कर भाड्याने घेतला का?
नाही, आमचं ते म्हणजे शेजारी आणि पाहुणे पण आहे, ते जवळच आहे, त्याच्यामुळे चलते.
बरं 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 बरं. आता ही पुढे तुम्ही जी काय रिकामं रान ठेवलंय त्यात तुमचा काय इरादा आहे?
काय नाही, आता असं एकदम कोंबड्या सोडल्या सगळं मोकळं करून थोडा चारा मोठा होऊ द्यायचा.
कस लावलाय का?
मेथी घास लावलाय थोडा, आणि तिकडे खाली आपल्या शेतात पण थोडा टाकलाय.
असं आहे. बरं, तेच मेथी घास त्यांना जातोय पण. बरं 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 बरं. तुमच्या अंदाजे साधारणतः मेथी घासाचे किती पिंडी ह्याला लागतील बरं?
त्यांना बघा म्हणजे आपल्याला उचल्यासारखं 2 कवळं रोज लागतं.
2 कवळं उचलायसारखं 50 ते 60 किलो हिरवं ह्यांना लागतंय, खाद्य लागतंय.
50 किलो तरी हिरवं लागतं, हिरवं लागतंय ना. 50 एक किलो खाद्य, 30-40 किलो तर खाद्य हिरवं असलं तर खाद्य 50%च लागते.
म्हणजे खर्च सुद्धा 50% लागतंय. जर हिरवा चारा असेल तर 50% खाद्य तुमचं वाचतं मित्रांनो. आणि तुम्ही जर हिरवा चारा नसेल तर तुम्हाला मग 100% तर खाद्य वाटावं लागेल.
सध्या हिरवा चारा काहीच नाही,
सध्या हिरवा चारा काय नाही म्हणते दादा, परंतु त्यांनी शेवगा लावलेला आहे, तर शेवग्याची सुद्धा पानं खाते. तर शेवग्यामधून कॅल्शियमचं प्रमाण कोंबड्याला अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये मिळत असतं. तर शेवगा खातात, आणखी दुसरं काही गवत काडी सगळंच खातात.
काय पण टाकल्यावर खाते ते, पण खाद्य लागतं. एक पोतं खाद्य टाकावं लागतं रोज.
बरं बरं. एक पोतं जात आहे, 1600 रुपयाला एक पोत आहे.
1600 रुपयाचं पोत आहे, तरच अंडी घालतात, नाही तर मग जास्त अंडी घालत.
बिलकुल बिलकुल. होय ना होय ना. त्यांना पुन्हा दुसरं काय अजून लिक्विड औषध काय?
ते कॅल्शियमचं कॅन्ड आहे, वगैरे सर्दीचं रोगराई औषध आहे ते 2-4, पण नाही मर हवेशीर मोकळे असल्यामुळं मर काय नाही,
बरं. हां, सर्दी कारशी होऊ नये म्हणून. हवेशीर आहे. मर नाही. बिलकुल बिलकुल बिलकुल. छान.
मोकळे आहे.
तर दादा अतिशय छान वाटलं तुमचा हा संकल्प बघून आणि तुम्ही हे केलेलं प्रोजेक्ट बघून. तर आपल्या सुद्धा शेतकरी बांधवांना तुम्हाला जर कोणाला काय करायचं असेल तर तुम्ही यांच्यापासून प्रेरणा घेऊन तुम्ही अशा पद्धतीचं.
केलं ना, म्हणजे मी पण आता नवीनच केलंय, मला पण अजून एवढा इतका अनुभव आलेला.
होय ना? नाही नाही, बिलकुल. नवीन जरी केलं असतं तर यशस्वी झालात ना तुम्ही आता.
पण 1-1.5 वर्षापासून हे नियोजन चालू. आता शेवगा लावून 4-5 महिने झाले, कोंबड्या सांभाळता 6 महिने झाले.
बरं बरं बरं. 6 महिने झालं झालं, बरोबर आहे ना. 1-2 वर्षापासून तुम्ही ह्याच्यात आहे, पण यशस्वी झाले तुम्ही.
म्हणजे
आज जरी कोंबडी विकायची म्हटलं 500 1000 500 ते 600 रुपये जातील तुमचे.
हाय, पण आणखीन अजून इकलेली बी नाही, काय जास्त फायदा पण झालेला नाही.
बरं, अंडी चालू झाले.
पण आता अंडी चालू झाली, अंड्यामधून एक आपल्याला
आता तुमचा ती मुलगा पुढे बसलेला बघितला, अंड्याचा येते निघायला लागला.
500-700 रुपये मिळाले, निम्मा खर्च निघाला खाद्य.
चांगली गोष्ट आहे. खाद्याचा जरी निघाला तरी सुद्धा आनंद आहे माझा.
हां,
तर मित्रांनो, हां,
खाद्यच खाऊ घालणं होत ना हो. म्हणजे उत्पन्न नसताना पैसे कुठून आणायचे एवढे खाद्य खाऊ?
होय ना होय ना. उत्पादन व्हायला पाहिजे. उत्पादन झालं तर हे सारखं जवळच पैसे घालून तर वाढवून कसं करणार? आता ही केवळ आता आपण केले म्हणायचं तर अंड्यासाठीच केले म्हणायचं खास.
खास अंड्यासाठी आणि हौशी लोक गावरान कोंबडा असं काय आमचं न्या म्हणून नाही, फक्त अंडी तेवढे विकायचे रोडला नेऊन, असं कोंबडा रोडला घेऊन बसायचं नाही आमचं काय, ते हौशी लोकच नेणार येऊन.
कुणी आलं तर एखादा इमर्जन्सीत आपलं तुम्हाला विकत होय ना. नाही नाही नाही, आला कोणीतरी चालतंय. बरोबर.
आणि याची टेस्ट बी वेगळी आहे बरं का.
बिलकुल. आता गावरान आहे प्युअर आणि सगळं रानटी खाणं आहे याला.
आणि बचपनापासून बघा, एक 1.5 महिना झाला तेव्हापासून आता इथं आणून यांना 2 महिने झाले.
हां. बर
तिथं आपल्या 10-15 जर्शा गाई आहेत आणि 100 बाय 100चं कंपाऊंड आहे.
बर बर.
तिथं मोकळीच असं भांडी हीच तिथं मोकळी होती, म्हणून इथंही फिरायला लागली ती, नाहीतरी शेडच्या बाहेर बी निघाली नसती.
तिथं हीच तिथं होती का? बरं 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 बरं. चांगली सवय लागली यांना.
फिरायची लहानपणापासूनच ह्यांनी सवय आहे.
सवय सवय आहे. आरोग्य बी चांगलं राहतं त्यांचं, सगळ्या गोष्टी सुखकर राहते त्या. आणि त्यांना जेवढं खायचं तेवढं खाऊ शकते, पाणी पिऊ शकते, सगळं त्यांचं फ्रेश राहते.
फ्रेश राहते ते बघा,
त्यांना लिमिट नाही, त्यांच्या त्यांच्या मर्यादेवर आहे सगळं त्यांना.
म्हणजे असं जेल सारखं वाटत नाही यांना, असं मोकळं वाटतंय.
ही आहे की 2 ते 3 गुंठ मोकळं रान तुमचं.
गुंठ्या यांना फिरण्यासाठी आणि शेड पूर्ण 1 एकरचा प्लॅन्ट आहे.
बरोबर. म्हणजे हे 1 एकरमध्ये केलेलं आहे मला तुम्ही सगळं. 1 एकरचं, 1 एकरचा प्लांट आहे. 1 एकरमध्ये तुम्हाला 10 ते 15 गुंठ, तुम्ही 10 गुंठ साधारणतः हे तुम्ही कोंबड्यासाठी ठेवलेत.
नाही तुकडं काही येऊ बी देत नाही ते, आहे का की ह्यांच्यासाठीच एवढा महिना जरा बंदिश ठेवायची थोडी अलीकडं, असं आणून टाकायचं आणि पुन्हा ते सगळं मोठं झालं पीक की मग फुटत बी खाते ती फुटत.
हां, हे ह्यांना ही काही हां बर. हो हो हो. ते म्हणजे ते शेंडा आला तरी बी खाल्ला तरी बी काय अडचण नाही त्यांना खावला त्यांना.
हां हां.
चांगला आहे, बरं वाटलं. चांगला छान प्रोजेक्ट तुम्ही राबवलेला आहे. तर आता होय.
थोडं रोड टच असल्यामुळं थोडं बरं वाटतं.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं आता अनुभव सांगितला दादांनी, हे पण नवीनच आहेत, पण त्यांनी एका उत्साहानं केलेलं आहे आणि ते यशस्वी सुद्धा झालेले आहेत. आता इथून पुढे फक्त मार्केट आहे ते अंड्याचं आहे. तर तुम्ही सुद्धा आपल्या शेतीला जोड व्यवसाय म्हणून एक समजा गायी असतील, शेळ्या असतील किंवा असं गावरान कुक्कुटपालन तुम्ही बंदिस्त नक्की करू शकाल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर तुम्ही जे गरजवंत आपले मित्र आहेत, शेतकरी आहेत, त्यांच्यापासून सुद्धा हा व्हिडिओ आमचा पोचवा. भेटू आणखी अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम, जय हिंद, जय महाराष्ट्र. छान वाटलं बघून. पुन्हा शुभेच्छा तुमच्या नवीन व्यवसायाला. आणखी पुन्हा आणखी आम्ही तुमचं डेव्हलप झाल्यावर पुन्हा नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी येऊ. येऊ मग, नमस्कार.
धन्यवाद. होय, सहज आणि सोपं नाही, जमीन गुंतवावं लागते. मला पण बाकी
पत्रकार गावोगाव पोहोचला तुमचं पाहुणा रावळा सगळ्याचा मोबाईल
आता हे युट्यूबवरच
सगळीकडे तुमचा धंदा वाढला.
माहिती झालं.
लोकाला ते अंडे गावरान इथं मिळतात म्हणल्यावर लोक जेवायला येते बाबा.